नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत आवक आली आहे एक एक हजार अडोतीस क्विंटल, किमान दर अकरा हजार पाचशे रुपये, कमाल दर चौदा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार आठशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे दोनशे एकवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती रिसोड जिल्हा वाशिम आवक आली आहे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल, किमान दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल बारा हजार सातशे बारा रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर तेरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पन्नास रुपये.